श्रीराम. आता आपण 124वा श्लोक बघूया. ते द्रुपदी कारणे लाग वेगे, त्वरे धावतू सर्व सांडूनी मागे. कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. ह्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि गौतम बुद्ध या दोन अवतारांच्या कथा आहेत. त्यातील द्रौपदी वस्त्रहरणाची कथा प्रसिद्धच आहे. श्रीकृष्णाने वस्त्रावतार धारण करून द्रौपदीची लाज राखली. कलियुगामध्ये भगवान गौतम बुद्धाच्या रूपामध्ये भगवंत विष्णू प्रगट झाले. बुद्धांनी जे अहिंसेचे धोरण स्वीकारले त्याला समर्थांनी मौन म्हटले आहे. या अवतारामध्ये भगवान शांत आहेत, कोणाचा संहार करीत नाहीत, म्हणूनही मौन म्हटले आहे. भगवंत कुठल्याही रूपात भक्तासाठी धावतो. फक्त संकटकाळीसुद्धा भक्ताने भगवंतावर तो मदत करणार याचा विश्वास ठेवावा आणि प्रचिती घ्यावी. जय जय रघुवीर समर्थ.